बंजारा समाजास हैदराबाद स्टेट गॅजेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाज आज आक्रमक पाहायला मिळाला आहे. जालना शहरात विराट महामोर्चाचं आयोजन करण्यात आले. आजच्या मोर्चात लाखोच्या संख्येने महासागर उसळला आहे. जालना शहरात जागोजागी ट्रॅफिक जाम पाहायला मिळाली. पोलिसांना ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी दमछाक करावी लागली. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅजेटचा आधार घेऊन 2 सप्टेंबर रोजी GR काढलाय. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅजेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडत असताना भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्रात बंजारा समाजाचा विमुक्त जाती प्रवर्गात समावेश करण्यात आला. आंध्र प्रदेश, तेलंगणाप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी आज सकाळी 12 वाजता मस्तगड येथून मोर्चास सुरुवात झाली. गांधी चमन, शनी मंदिर, नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुलीवर मोर्चा पोहोचला. त्यानंतर मोर्चाचे विराट सभेत रूपांतर झाले. यावेळी तज्ज्ञ मान्यवरांचे मार्गदर्शनपर भाषणं करण्यात आली. आजच्या बंजारा समाजाच्या मोर्चाने जालना जाम पाहायला मिळाले. या मोर्चात जिल्ह्यातील लाखो महिला, तरुण, आबालवृद्ध समाज बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत जालना शहरातून अंबड चौफुलीकडे जात होते. जय सेवालालच्या घोषणाबाजीने शहर दुमदुमून गेला. बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी आंदोलनाचे लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले. असे असताना जालना शहरात होणाऱ्या मोर्चाची आरक्षण समितीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली होती. जिल्ह्यातील तालुका सर्कलनिहाय तसेच 283 तांड्यावर बैठका घेऊन मोर्चाबाबत जनजागृती करण्यात आली. मोर्चात बंजारा समाजातील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमा, पारंपरिक व्यवसाय, तांड्यातील प्रतिकृती, बंजारा संस्कृतीचे दर्शन घडविणारे भजनी मंडळ, वाद्यवृंद, पारंपरिक वेशभूषेत महिला समाज बांधव मागण्यांची फलके घेऊन सहभागी झाले होते. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांसोबतच 500 युवक युवती स्वयंसेवक म्हणून कार्यरत होते. Surya 20 मराठी, जालना.
गॅजेट, हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे तसंच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. कारण आमची जाती, बोली, भाषा, पेहराव, खानपान हे सगळं एक आहे, पण वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांना वेगवेगळं आरक्षण. मग असा भेदभाव का? आणि हा भेदभाव मिटला पाहिजे. आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला कोणाच्या समाजापासून हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला हक्काचं पाहिजे. आणि ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण बंजारा बांधव जालना जिल्ह्यामधून कमीत कमी 10 ते 15 हजार इथं पण थांबले, लाखोच्या. आणि इथून पुढे आमची आवाज इथंच नाही थांबणार, तर आम्ही मुंबईला पण, आम्ही दिल्लीला पण आमची आवाज पोहोचवणार आहोत. हे आणि हे आहे.
मोर्चा काढला.
मुंबादेवीपासून आम्ही मोर्चा काढलेला आहे हा. आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, नव्हे नव्हे तर बंजाराच्या झोपडी झोपडीपासून खोपडी खोपडीपर्यंत हे आरक्षणासाठी मागणी, बुजुर्गों का होश और जवानों का जोश हे बंजारा समाजामध्ये दिसून येते आणि हे दिसलंच पाहिजे आणि आमचं हे हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार. अंबिका गोकुळ जाधव.
दादा, मला सांगा, काय मोर्चा आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि आपण हे किती लोक आज या मोर्चामध्ये सहभागी आहेत?
या मोर्चामध्ये कमीत कमी 50,000च्या वरती नागरिक जमा झालेले आहेत बंजारा समाजाचे आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही ST आरक्षणमध्ये येतो आणि जे 2 सप्टेंबरचा मराठासाठी GR काढला शासनाने, तो GR एका जातीसाठी न काढता ते सर्व जातीसाठी तो लागू करावा. ज्या ज्या जातीच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटमध्ये त्याप्रमाणे सर्वांना ST आरक्षण देण्यात यावं, एवढी विनंती करण्यासाठी शासनाला हा मोर्चा काढलेला आहे.
कुठून कुठपर्यंत काढला?
सुरुवात मम्मादेवीपासून सुरुवात केली आणि आंबट चौफुलीला समारोप होणार आहे मोर्चा. रतन कुमार नाईक.